Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.
नमस्कार मंडळी, मी varun meher सहर्ष स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या varun meher ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग हा खूप स्पेशल होणार आहे मित्रांनो, कारण आज आपण शिरगावच्या बीचवर म्हणजे किनाऱ्यावर आलो आहोत आणि काही स्थानिक लोक आपण पाहू शकतो, काही स्थानिक लोक माघ पद्धतीने मासेमारी करण्यासाठी किनाऱ्यावर आले आहेत. आणि ही माघ पद्धत म्हणजे काय असतं आणि ह्या माघ पद्धतीने कोणत्या प्रकारचे मासे सापडतात हे आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर माघ पद्धत काय आहे आणि त्या पद्धतीने कोणत्या प्रकारचे मासे सापडतात हे पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आपण पाहू शकता हे जे शिरगावचे स्थानिक लोक आहेत हे माघ पद्धतीने मासेमारी करण्यासाठी आले आहेत आणि हे वाट बघतायत, म्हणजे भरतीची वाट बघतायत, तेव्हा हे जाळमध्ये जाऊन टाकणार आहेत. तर आपण त्यांना विचारूया, त्यांचं नाव वगैरे विचारूया. भाऊ, तुमचं नाव काय?
संतोष पाडेकर.
संतोष पाडेकर. आणि हे तुमची वाईफ का?
हा भाई.
म्हणजे तुम्ही दोघे आला तिकडे मासेमारी करण्यासाठी.
हो.
तुम्ही नेहमी येता इथे मासेमारी करण्यासाठी?
हो, नेहमी.
ओके. तर पाहू शकता आपण हे दोघे म्हणजे नवरा बायकोच आलेले आहेत मासेमारी करण्यासाठी आणि हे नेहमी म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह हा मासे म्हणजे समुद्रातील मासे पकडण्यातूनच त्यांचा होत असतो. आणि आपण आज पाहणार आहोत की माघ पद्धत म्हणजे काय असतं आणि माघ पद्धतीने कोणत्या प्रकारचे मासे आपण म्हणजे सापडतात ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहू शकता ही आता माघ पद्धत आहे ना, ते एका साईडने जाळ म्हणजे ते एका साईडने काठी पकडलेली आहे आणि एका साईडने जाळ टाकत आहेत. हे बघा कसे जाळ टाकत आहेत पाण्यामध्ये. तर ही पद्धत आहे ही किनाऱ्यावरच केली जाते आणि किनाऱ्यावर म्हणजे जिथे जमिनी म्हणजे जिथे माती असते किनाऱ्यावर तिथे ही पद्धत वापरली जाते. कारण जिकडे दगडं असली तर तिकडे दगडावर ही पद्धत वापरली तर हे जाळ फाटू शकतं. त्या उद्देशाने इकडे जिथे आपण पाहू शकतो इकडे सगळीकडे मातीच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर ह्या माती जिकडे माती असते, सपाट भाग असतो, तिकडे ही पद्धत वापरली जाते. तर बघूया आता हे जे जाळ आता माघ पद्धतीने जाळ आता खेचत आहेत ते पाहूया आपण कोणते मासे आता आता सापडत आहेत त्यांना. तर आपण पाहू शकता ही जी माघ पद्धत आहे तर ही दोन्ही टोकाला काठी बांधलेली आहे आणि काठी बांधून ही जाळ किनारा खेचलं जातं.
आणि हे किनाऱ्यावर खेचण्यासाठी खूप ताकद लागते मित्रांनो. मित्रांनो आपण पाहू शकता की आता हे आता जाळ हे किनाऱ्यावर खेचत आहेत आणि हे जाळ मांडल्यानंतर हे जाळ आपण जे बघत आहोत हे जाळ आता हे यू शेपमध्ये किनाऱ्यावर खेचत आहेत. मेन याचा उद्देश असा आहे की हे यू शेपमध्ये खेचल्यानंतर जे मासे आहेत आतमध्ये पाण्यामध्ये ते मासे साईडने जाऊ नये ह्या उद्देशाने हे यू शेपमध्ये एकत्र केलं जातं आणि नंतर हे किनाऱ्यावर आणलं जातं. आणि हे जाळ खेचण्यासाठी खूप मेहनत करावी लागते मित्रांनो. आपण पाहू शकता की हे जाळ खेचण्यासाठी कमरेतून ताकद काढावी लागते आणि पायातून, हे बघा. आणि हे जेव्हा जाळ आपण किनाऱ्यावर जसं जसं खेचतो तेव्हा ही जी माती आहे ना, ती ज ही माती आहे आपल्या समुद्राची, ही माती जाळामध्ये फसते आणि तेव्हा ते खूप जड होतं. तर आता पाहिलं आपण, हे बघा आता हे त्यांनी आता हे त्याने थोडं थांबवलेलं आणि आपण पाहू शकता तिकडे मातीमुळे भरल्यामुळे ते आता तिकडूनच खेचत आहेत. हे बघा आता आपण पाहू शकता, हे बघा जड पडत जातं ना तसं तसं हे आता इकडूनच खेचत आहेत. हे बघा कसे खेचलं जाते बघा. आपण पाहू शकता किती मेहनत करावी लागते मासे पकडण्यासाठी आणि कशा पद्धतीने हे जाळ कसं खेचलं जातं पाहू शकता आपण. म्हणजे एकाच जागेवर ते पडू नये म्हणून ते
आहे बाबा आहे खेच.
कसं खेचलं जातं पाहू शकता आपण. आणि पाहू शकता आपल्याला की ह्या जाळाला खूप मासे सापडलेले आहेत. तर बघूया आता कोणते मासे सापडले आहेत ते. लागला लागलाय एक नंबर. आपण पाहू शकता मोठा बोय मासा सापडलेला आहे. त्याला काय सांगता तुम्ही?
मांगीन.
मांगीन सांगता त्याला. आपण पाहू शकता, हे बघा एक नंबर.
कळली.
हे बघा
एवढे बारून तर इतके गेली शेव काढून.
किती मासे सापडले आहेत आपण पाहू शकता.
हे बघा कोलंबी, मासे. आणि ही काठी आहे ना भाऊ?
हा, ते काठी आहे.
हे मित्रांनो ही काठी आहे. तुमच्या इथे काय म्हणतात ते नक्की कमेंट्स करून कळवा आपल्याला. हे पाहू शकता आपण दामन पण सापडलेलं आहे. त्याला आमच्या इथे आमच्याकडे त्याला दामन म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट्स करून कळवा आपल्याला. आणि याला टोळ सांगतात ना, हा पाहू शकता टोळ, टोळ मासा. आणि हा बघा किती मोठा सापडला आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता हे कसे माग काढल्यानंतर हे असं हे जे जाळ आहे माग पद्धतीचं ते असं साफ केलं जातं. आपण वरची बाग बघ बघू शकता की ही वरची बाग आहे ना, आपण पाहू शकता याला जे बुचं लावलेलं आहे त्याला आमच्या इथे उपिली म्हणतात. आणि ही खालची बाग असते, ही खालची बाग असते ना याला एठी म्हणतात. म्हणजे खाली राहण्यासाठी हे शिसवी लावलेले असतात, म्हणजे हे जड राहण्यासाठी, म्हणजे खाली आपण जेव्हा खेचतो पाण्यामध्ये तेव्हा हे खाली राहण्यासाठी, म्हणजे मासे खालून जाऊ नये या उद्देशाने हे या एठीला हे शिसवी लावलेले आहेत. आणि वरती बूस लावलेले आहेत, म्हणजे ही वरची उपिली बागा बाग आहे ना ती वरती पाण्यावर तरंगत राहण्यासाठी असे बूस लावलेले असतात. आणि ही दोन्ही साईडने खेचण्यासाठी या काठीचा वापर केला जातो. दोन्ही म्हणजे जे जाळाचं दोन्ही म्हणजे दोन टोक असतात ते एका भागाला हे एक इकडे काठी लावलेली असते आणि दुसऱ्या भागाला पण ही काठी लावलेली असते. आणि ह्या दोन्ही काठीच्या साहाय्याने हे जाळ किनाऱ्यावर खेचलं जातं. म्हणजे नेहमी फिश म्हणजे मासे सापडतात का तुम्हाला?
हो, सपोर्ट.
सापडतात ना? म्हणजे ह्या माग पद्धतीने नेमके कोणकोणते मासे सापडतात? बोय मासे वगैरे काय
हा, बोय मासे, टोळ मासे सगळे.
म्हणजे मिक्स सापडतात, म्हणजे बोय मासे, टोळ मासे, कोलंबी वगैरे सापडते का?
कोलंबी पण.
कोलंबी पण सापडते
कोलंबी रात्री रात्री
हा रात्री.
रात्री, म्हणजे रात्री सापडते कोलंबी जास्त,
हा जास्ती रात्रीला, दिवसा का
रात्री दिवसा नाही.
दिवसा नाही ना?
रात्री.
तर मित्रांनो आपण ऐकलं की हे माग पद्धत आहे ना, या माग पद्धतीने मिक्स म्हणजे बोय मासे, टोळ मासे, म्हणजे वाकटी वगैरे ते पण सापडतं. आणि जी कोलंबी सापडते ना ती रात्रीच्या टायमाला सापडते, दिवसा सापड जास्त सापडत नाही. सापडली तर एक तरी सापडेल ना, तर अशी रात रात्रीच्या टायमाला जास्त सापडतात. पण जास्त करून बोय मासे हे सापडतात. आणि मोठे आपण पाहिलं असेलच की मांगीन मांगीन आपल्याला सापडलेले आहे. तर मित्रांनो पाहिलं कसे आता मासे म्हणजे माग पद्धतीने कसं किनाऱ्यावर हे जाळ आणलं जातं आणि ह्या जाळाला आपण पाहिलं की मासे कसे सापडत आहेत ते.
आणि मित्रांनो आपण पाहू शकता ही माग काढून झाल्यानंतर कसे असे टिपतात, म्हणजे जाळ उचलतात, म्हणजे एक सोडून एक सोडून हे उचलतात, जेणेकरून जास्तीत जास्त म्हणजे हे जाळ आपल्या एका हातामध्ये राहिलं पाहिजे ह्या उद्देशाने. आणि आपण पाहू शकता हे जाळ किती बारीक आहे. हे बघा किती बारीक आहे, म्हणजे छोटेचे छोटे मासे ह्यामध्ये सापडतात. फक्त आपला एक बोट जाईल असं एवढा हा गॅप असतो फक्त. तर मित्रांनो असे हे एकत्र केल्यानंतर असं बांधावं लागतं. हे खूप मोठं आहे जाळ आणि एका हातात येत नाही म्हणून अर्ध अर्ध हे टिपलेलं आहे, म्हणजे उचललेलं आहे. मित्रांनो आपण पाहिलं की माग पद्धतीने कसे मासे पकडले जातात. आणि आता आपण संतोष भाऊला सांगूया, तर आपला व्हिडिओ आता पूर्ण झालेला आहे. चला संतोष भाऊ बाय, येतो आता मी पण. चला ताई.
हा.
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेलच ना? तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलमध्ये पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.